जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळी मी एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती की आणि असे बरेच व्हिडिओ पाहायला मिळाले की हे असं लिंबू कापा, हे असं उतारा करा आणि हे असं उतरा आणि करणी गायब, हे लिंबू इथे बांधा आणि तुमची बांधी तयार. मित्रांनो, हे खरेच असे असते का? यावर आज मी माझे विचार मांडणार आहे. तर विषय आहे, तंत्रकाट कोण करू शकतो, तुम्हीही की दुसरा कोणी? या अनुषंगानं मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वप्रथम मी म्हणेन की जर तुमच्यात गुरुप्रदत्त साधनेचे बल नसेल तर, म्हणजेच योग्य गुरुच्या निर्देशाखाली राहून तुम्ही जर साधना केल्या नसतील तर तुमच्यात तपोबल, योगबल, मंत्रबल यापैकी काहीसुद्धा असणे महाकठीण गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही यूट्यूबवर पाहून विनाकारण असे लिंब कापत सुटताल किंवा इतरत्र लिंब बांधत सुटताल. तसं करण्याऐवजी तुम्ही त्या सर्व लिंबांचा सरबत बनवा आणि तो थंडगार सरबत प्या, डोक डोकं थंड करा आणि मी सांगतो त्या गोष्टी ऐका, विचार करा आणि मग योग्य ते तुमचं तुम्ही स्वतः ठरवा. मित्रांनो, लिंबू, अंगारा, उदी, धुपारा इत्यादी माध्यमे असतात केवळ, म्हणजे खरे कार्य करणाऱ्या शक्ती ह्या वेगळ्या असतात. थोडक्यात एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर एक कागद असतो मित्रांनो. त्या कागदावरती जर एखाद्या कलेक्टरने सही केली तर त्या कागदामुळं केवळ कलेक्टरची सही आहे आणि त्या कागदामुळं एखादा एखादा तालुकासुद्धा बंद पडू शकतो, ब बंद राहू शकतो. का तर कलेक्टरनी सही केलेली आहे मित्रांनो. त्या कागदाला किंमत नाही, त्या कलेक्टरच्या सहीला किंमत असते मित्रांनो. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडं अधिकार असेल, साधनेचं तपोबल असेल तर सूक्ष्म जगतातल्या शक्ती तुमचा मान सन्मान ठेवतात. तुमच्या शब्दाला, तुमच्या मंत्रांना तेवढी धार येते मित्रांनो. तुम्ही असं उठसूट लिंब बांधून काहीसुद्धा होत नसतं आणि काहीसुद्धा होणार नाही त्यांनी. तर थोडक्यात आयरा गायरा लड्डू खैरा अशा गोष्टी अभिमंत्रित करू शकत नाही. त्यासाठी स्वतःला तपोबल पाहिजे. जप, तप, ध्यान, व्रत, तीर्थाटन इत्यादी सर्व गोष्टी करून स्वतः बलवान होण्याची आवश्यकता असते. त्यावेळेला तुमच्या हाताला गुण येत असतो. तुम्ही गोष्टी केलेल्या त्या सिद्ध होतात आणि त्या पद्धतीच्या घटना घडू लागतात. लिंबू हे केवळ एक कोरा कागद आहे मित्रांनो, आणि अभिमंत्रित करणारा हा तो साधक हा अधिकारी आहे, त्याच्यामुळे त्याच्या त्या मंत्राच्या शक्तीने त्या गोष्टी घडत असतात. तर याला दोनच गोष्टी होऊ शकतात. एक तर तुम्ही स्वतः बलवान बना, स्वतः कष्ट घ्या, स्वतः साधना करा, मंत्रजप करा, योग्य गुरुच्या निर्देशाखाली करा, मंत्रसिद्धी सर्वप्रथम प्राप्त करा, मग तुमच्या हाताला यश येईल. मग तुम्ही असे यूट्यूबवर ऑनलाईन आणि मंत्र देणार का, यूट्यूबवर असे जे मंत्र दिले जातात ना ऑनलाईन, हा घ्या मंत्र, हे महामूर्खपणाचं काम आहे मित्रांनो. मंत्राचा षटकर्णी सिद्धांतसुद्धा त्यांना माहिती नाही की मंत्र कसा दिला पाहिजे, कसा दिला जातो. मंत्राचा षटकर्णी सिद्धांत असतो. जे नाथपंथातले त्यांना मी काय बोलतोय ते कळत असेल, षटकर्णी सिद्धांत म्हणजे काय. मित्रांनो, असा मंत्र यूट्यूबवर ऑनलाईन असं जगासमोर देता येत नसतो, हा विषय वेगळा आहे. तर सर्वप्रथम तुम्ही एखाद्या योग्य गुरुच्या आद शरण जा, एखाद्या योग्य गुरुला, त्याच्या निर्देशाखाली तुम्ही स्वतः साधना करा, तपोबल अर्जित करा, मंत्रबल अर्जित करा, योगबल जागृत करा आणि मग तुम्ही स्वतःची इतरांची मदत करू शकता. एक सिद्धांत आहे मित्रांनो, एकतर तुम्ही स्वतः बलवान बना किंवा एखाद्या बलवानाला शरण जा. जर तुम्ही स्वतः बलवान झाला तर तुमचा तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे, तुमचा घाम निघणार आहे, तिथं कष्ट तुम्हाला करावं लागणार आहे, परंतु तुम्ही स्वतः बलवान होणार आहे. तुम्हाला कुठल्याही ह्याची गरज पडणार नाही आधाराची. थोडक्यात कुबड्या कुणाच्या घेऊन चालायची तुम्हाला गरज पडणार नाही, एवढं तुम्ही बलवान होताल. कारण की अध्यात्म हे सर्वांसाठी खुल्लं आहे, असं काय कुणाची मक्तेदारी नाही आहे तिथं. कुणीही कुठल्याही समाजातील जाती धर्मातील कुठलाही स्त्री पुरुष कुणीही साधना करून बलवान होऊ शकतो. मग तुम्ही तसं का करत नाही? तुम्ही स्वतः साधना का करत नाही? का करत नाही? कारण तुम्ही आळशी आहे म्हणून तुम्ही स्वतः करत नाही. मग तुम्ही जाता कुठं? एखाद्या सिद्ध ज्यांनी सिद्धी केलेली आहे त्यांच्यापाशी जाता, ज्यांनी तपश्चर्या केली, ज्या ज्यांनी साधना केली त्यांच्यापाशी तुम्ही शरण जाता. आणि तुम मग ते तरी तुमचं फुकट का करतील? हा एक वेगळाच विषय उत्पन्न होतो की आता विषय असा आहे की त्यांनी तुमचं फुकट काम का केलं पाहिजे? नाही करत ती माणसं फुकट काम, ते का तुमच्यासाठी विनाकारण स्वतःची ऊर्जा खर्च करतील? मग तिथं तुम्हाला खर्च करावा लागतो. एकतर तुम्ही मग त्यात जाऊन खर्च करा, नाही तर तुम्ही स्वतः तपश्चर्या करा, स्वतः साधना करा, जाईल थोडा वेळ पण होताल तुम्ही सामर्थ्यवान, बलवान. तर आजच्या व्हिडिओचा उद्देश असा आहे मित्रांनो की लिंब, हळद, कुंकू, ऊद ह्या गोष्टी काम करत नसून त्याच्या पाठीमागं त्या गोष्टी वापरणाऱ्याची मंत्रशक्ती काम करत असती, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आता मंत्र सिद्ध कसे होतात, ते कोण सिद्ध करू शकतो, त्याचे नियम काय, ह्याच्या संबंधी एक व्हिडिओ मी लवकरच बनवून टाकणार आहे यूट्यूबवरती. तर आता दुसरा एक विषय तुम्हाला सांगतो. आता का एक सिंपल उदाहरण सांगतो. तर हनुमान चालिसा घ्या. हनुमान चालिसेत उल्लेख आहे बघा, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे, आहे का नाही? तर आता तुम्ही बघा, एखाद्या भूत लागलेल्या माणसापाशी जावा आणि तुम्ही म्हणा हनुमान चालीसा, बघा त्याच्यातलं जातंय का भूत. तुम्हाला परीक्षा घ्यायची असेल तर तुम्ही गाणगापूरला जा आणि तिथं एखाद्या भूत लागलेल्या ते नाचतात बघा बाराच्या आरतीला, तिथं तिथं जावा आणि त्याच्यापुढं हनुमान चालीसा म्हणा, बघा तुमच्या हनुमान चालीसा म्हणल्याने त्याच्या अंगातलं भूत उतरतंय का? <clears throat> नाही उतरणार मित्रांनो. का नाही उतरणार? हनुमान चालीसेत ताकद नाही असं मला म्हणायचं नाही, हनुमान चालीसेत ताकद आहे मित्रांनो, परंतु ती हनुमान चालीसा तुम्ही सिद्ध केलेली नाही, त्याच्यामुळे त्याचा प्रभाव पडत नाही. त्या हनुमान चालीसाचा प्रभाव तेव्हाच पडणार की ज्या वेळेला तुम्ही हनुमान चालीसा स्वतः सिद्ध केलेली असेल, त्यावेळेला भूत पिशाचे निकट नाही यावे ती गोष्ट सत्य ठरणार. तुम्ही कधीही हनुमान चालीसा म्हणत नसाल आणि एखाद्या दिवशी जाऊन तुम्ही हनुमान चालीसा म्हटली तर त्यांनी ते भूतसुद्धा उतारणार नाही. एक सिंपल उदाहरण दाखल मी तुम्हाला सांगतोय. तसं असं यूट्यूबवर बघून हा मंत्र म्हणा आणि ही लिंबू कापा आणि तिथं बाहुली बांधा आणि हे असं बांधीन तसा उतारा, तसं काय होत नसतं. हे डोक्यातला भ्रम आहे. विनाकारण काहीतरी तुम्ही चुकीची माहिती डोक्यात घालून घेऊ नका. फक्त एवढं डोक्यात घ्या, तुम्हाला स्वतःला बलवान बनायचे आणि बलवान तुम्ही कसं बनणार तर जप करून बनणार, शुद्ध आचरणाने बनणार, शुद्ध नीतिमत्तेने बनणार. तुमची नीतिमत्ता स्वच्छ, तुमचं आचरण शुद्ध आणि तुम देवतेचा जप, देवतेचं ध्यान याने तुम्ही बलवान बनणार. जाऊ द्या, मी तुम्हाला लवकरच नवीन नवीन व्हिडिओ बनवून अशी माहिती तुम्हाला मी देत जाईल आणि पुढंसुद्धा तुम्हाला अशी तुमच्या फायद्यात येईल अशी माहिती मी देण्याचा लवकरच प्रयत्न करीन. मी दिलेली माहिती आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.